हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार. आणि कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मी वर आलेली होती पक्ष्यांना तांदूळ टाकण्यासाठी. आपले जे वैभव लक्ष्मी व्रताचे जे तांदूळ असतात ना कलशाखालचे, तर आमच्या इथे टेरेसवरती कबुतरं वगैरे, कावळे, चिमण्या खूप पक्षी येतात. तर ते टाकण्यासाठी आलेली होती आणि मोकळं वाटतं वरती, एकदम छान वाटतं मस्त. चला आता जाते घरी खाली.
तर सकाळी आम्ही मस्त छान असं ज्यूस जे आहे ते करणार होतो. तर इथे मी तीन गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले. एक बीट घेतलेलं होतं आणि एक आवळा घेतलेला होता. बीटची साल काढून घेतलेली होती आणि गाजरची साल काही काढलेली नव्हती. तसंच या ज्यूसरमध्ये एकदम मस्त छान असं ज्यूस आहे ना तयार करून मिळतं. हा ज्यूसर मी याआधीही तुम्हाला दाखवलेलाच आहे की किती छान आणि मस्त याच्यामध्ये ज्यूस तयार होतं. आवळ्याचं ज्यूस म्हणा किंवा कुठलेही, आपल्याला आता हिवाळा आहे, ज्यूस पिलेलं चांगलंच आहे आणि पुरेपूर त्याचा फायदा जो आहे ना मी तरी घेत आहे की ज्यूसर आहे घरामध्ये म्हटल्यावर मस्त छान असं सकाळ सकाळी हेल्दी जे आपल्या स शरीरासाठी आहे त्याच्याने हेल्दी रुटीनने आपली जी सुरुवात आहे ना दिवसाची ती इथे झालेली आहे. मस्त छान दोन ग्लास ज्यूस काढून घेतलेलं होतं. मी काचेच्या ग्लासामध्ये काही टाकलं नाही, कारण धुवा आणि परत ठेवा काढा एवढं तामझाम करण्यापेक्षा म्हटलं जे आहे ते सरळ नीटनेटकं जे दाखवायचं आहे तुम्हाला तशा पद्धतीने जसं आहे तसं दाखवलेलं आहे. आपलं नॉर्मल पाण्याच्या ग्लासात आपण जसं पितो त्याच्यातच मी काढून घेतलेलं होतं. दोन ग्लास ज्यूस आपलं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त काळं मीठ घातलेलं होतं वरून आणि छान मिक्स करून सकाळ सकाळी मस्त छान असं बीटरूट आणि गाजर आणि आवळा याचं ज्यूस मिक्स जे होतं ते घेतलेलं आहे. स्वयंपाकाची तयारी इथे माझी चालू आहे. तर थोडंसं मी नजर हटी आणि दुर्घटना घटी म्हणतो ना तसंच झालेलं होतं. मिक्सरमध्ये थोडं काही करायला गेले आणि गॅस फुल होता, दूध उतू गेलेलं आहे बासुंदीचं थोडंसं. तर चला होतच राहतं, नाही तरी चांगलं असतं दूध उतू गेलेलं. मुद्दाम तर कोणी करत नाही, अधूनमधून झालेलं असतं. धरती मातेलाही थोडंफार भेटलेलं चांगलं आहे. ज्याच्या नशिबात जे काही असतं ते घेऊनच घेतो. तर चला इकडे भाजी आहे ना, कांदा टोमॅटो वगैरे याचं वाटण केलेलं होतं तेलामध्ये मस्त छान अशी धना पावडर, लाल तिखट वगैरे मी आधी परतवून घेतलेला आणि ते कांदा टोमॅटोचं वाटण घालून मसाला एकदम मस्त छान असा परतवून घेतलेला होता तेल सुटेपर्यंत. आणि हिरवा वाटाणा आणि मटकी घातलेली आहे त्याच्यामध्ये. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि मटकी आणि वाटाणा याची भाजी इथे बनलेली आहे. माझ्याकडे पाहुणे होते जेवायला, जास्त नाही, दोन तीन जण होते, फक्त दोन जण. तर त्यांच्यासाठी स्वयंपाकाची तयारी जी होती ती चालू होती. अगदी साधं सिंपलच जेवण सांगितलेलं होतं बनवायला, पण म्हटलं थोडीफार बासुंदी गोडाचं काहीतरी हवं म्हणून मग मी थोडी जास्त नाही पण थोडीफारच एक दीड लिटर मी दूध इथं आटवायला ठेवलेलं होतं. आणि इथं भाजी झालेली आहे मटकी आणि वाटाण्याची. तोपर्यंत आता एका साईडला परत मला दुसरी भाजी बनवायची होती, त्याची तयारी करून घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्या तेलामध्ये जिरे वगैरेची फोडणी देऊन घेतली, राई काही घातलेली नव्हती याच्यामध्ये आणि तयार करून घेतलेलं वाटण याच्यात घातलेलं आहे. हिरवी मिरची जर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली ना खूप छान, कारण त्याची जी साल आहे ना ती पोटात गेल्यानंतर सडत नाही असं म्हणतात. तर मिक्सरमध्ये बारीक करून घातली तर छानच असते. आणि अशीही आपण इतर वेळी घालतो ना तर मग कट करून घेण्यापेक्षा बारीक करून घेतलेली छानच होते आणि शिवाय रंगही तिचा चांगला येतो, भाजी व्यवस्थित बनते, म्हणजे एकसारखी होते, मिरच्या निवडायचं काही नाही, मुलंही अगदी खाऊन घेतात. तर त्यामुळे मी अशा काही भाज्या बनवायच्या असल्या तर मग अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करूनच जास्त करून नेहमी माझी अशीच असते की बियाही त्याच्या ज्या आतल्या त्या व्यवस्थित बारीक होऊन जातात आणि सालही त्याची व्यवस्थित होऊन जाते. मस्त छान वांगा आणि बटाटा याच्यामध्ये घातलेला आहे, छान परतवून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि वांगे बटाट्याची भाजी, एक भाजी मटकी आणि वाटाण्याची आणि एक वांगे बटाट्यांची, अशा मिक्स दोन भाज्या मी बनवलेल्या होत्या. डाळ भात वगैरे काही केला नव्हता, बासुंदी होती आणि साधं सिंपल असं जेवण इथे बनवलेलं होतं. भाजी मस्त तयार झालेली होती वाटाण्यांची, बघू शकतात तुम्ही, आणि तेलही छान सुटलेलं होतं. वरून बारीक चिरलेली मस्त कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा पद्धतीने वाटाण्यांची आणि मटकीची भाजी तयार झालेली आहे. मिक्सरमध्ये ड्रायफ्रूट्स करून घेतलेले होते बासुंदीमध्ये घालण्यासाठी. जास्त करून काजू जर बारीक करून आपण बासुंदीमध्ये घातले ना, छान मस्त घट्ट अशी बासुंदी आपली होते. मी तरी दरवेळेस बासुंदी जर घट्ट हवी असेल तर अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यात टाकून द्यायचं. वांगा बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे आणि आता जेवण वाढायची तयारी झालेली होती. चपात्याही करून झालेल्या होत्या आणि सोबतच पापड वगैरे तळून घेतलेले होते. अशा पद्धतीने इथेच मस्त आजचा असा स्वयंपाक जो होता ना तो झालेला होता आणि सगळ्यांना जेवणाची ताटं वाढून दिलेली आहेत. सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले आणि त्यानंतर मग आपलं डेलीचं जे काही काम आहे एवढा म्हणजे स्वयंपाक तर आपण करून घेतो. मला जास्त करून ना भांडे आवरण्याचाच जरा हे होतं, त्यामुळे मी जेवली का लगेचच ते भांड्यांचा पसारा आहे ना ते आवरायला सुरुवात करते. नाही तर आवरायला गेलं ना पंधरा वीस मिनटाचंच काम आहे, वीस मिनटामध्ये पूर्ण किचन अगदी आपलं चकाचक होऊन जातं. पण नाही मात्र या गोष्टींना लागलं तर मात्र मग दीड दोन तास आपले असेच टाईमपास आणि किंवा हळूहळू करण्यामध्ये जर घेतला तर निघून जातो वेळ. त्यामुळे तावमध्ये ताव जसं जेवण केलं आणि लगेच भांड्यांना जर सुरुवात केली ना तर पटकन किचन जे आहे ना मस्त छान क्लीन होऊन जातं. जे काही उरलेलं होतं ते बाजूला काढून ठेवलं आणि किचनवरचा सगळा पसारा आवरायला सुरुवात केलेली होती. आज ना दुपारी जरा बाहेरही जायचं होतं, कारण आता काही दिवसांनी सिद्धीचा बर्थडे आहे, तर मग तिला कपडे वगैरे घ्यायचे आहेत, थोडीफार शॉपिंग करायची आहे, त्यासाठी आम्हाला उल्हासनगरला जायचं होतं. तर पटापट म्हटलं घरातला पसारा आवरून घेऊया आणि त्यानंतर मग आपल्याला जायला बरं पडेल, कारण पसारा जर प तसाच पडून राहिला तर नंतर मात्र आपलं लक्ष बाहेर न लागतं त्या पसाऱ्याकडेच आपलं अर्ध मन अटकलेलं असतं. त्यामुळे सगळं किचन आधी आवरायला सुरुवात केलेली होती आणि कामं झाल्याशिवाय ना मनालाही शांतता वाटत नाही. तर चला
ताईंनो, आता जात आहोत उल्हासनगरला. सिद्धीला बड्डेचा ड्रेस घ्यायचा आहे, थोडीफार शॉपिंग करायची आहे, त्यासाठी उल्हासनगरला जात आहे. आता मस्त तयारी वगैरे करून चहा वगैरे घेतला आणि आता निघालेलो आहेत उल्हासनगर जाण्यासाठी.
जायचं तर लवकरच होतं, कारण संध्याकाळी थोडी गर्दी होऊन जाते, पण काही कारणांमुळे यांना बाहेर जावं लागलं आणि मग आम्ही चार वाजेला घरून निघालो. तिकडे जात जात आम्हाला पाच वाजले असतील. तर तिकडे गेल्यानंतर मग ह्यावेळेस सिद्धीला काही ट्रेडिशनल ड्रेस वगैरे घ्यायचा नव्हता. ती बोलली की मला पॅन्ट टी शर्ट वगैरेच घ्यायचं आहे, तर तिने आधी शॉपिंग करून घेतली तिची. आणि त्यानंतर मग आपण तर माहीतच आहे तुम्हाला, मार्केटमध्ये गेलो म्हणजे आपलं स्वतःचंही बघितल्याशिवाय राहतच नाही. तर माझंही इथं चालू होतं की मलाही थोडेफार दोन तीन टॉप जे आहेत ते घ्यायचेच आहेत म्हटलं. तर मी पण मग इकडे तिची शॉपिंग झाल्यानंतर मग आम्ही परत दुसरीकडे मार्केटमध्ये फिरत होतो. तर छान छान मस्त असे टॉप होते डेली वेअरसाठीही म्हणा किंवा इकडे तिकडे जाण्या येण्यासाठी जसे हवे तसे. तुम्हाला तर माहीतच आहे, कल्याणमध्ये राहत असाल तर उल्हासनगरला छान कपडे मिळतात असं. तर तिकडे गेलेलो होतो आणि बरीचशी शॉपिंग जी आहे ती केलेली होती. हा ड्रेस सिद्धीला जास्त आवडत होता, पण मला इतकं काही असला कलर म्हणजे नाहीच आहे माझ्याकडे आणि मला तितका जास्त आवडतही नव्हता, त्यामुळे मग मी काही घेतला नाही, दुसरा घेतला. जो काही घेतलेला आहे तो नेक्स्ट टाईम कधीतरी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. तर अशी बरीचशी शॉपिंग आम्ही केलेली होती. गेलो म्हणजे आपण काही ना काही घेतच असतो, बाहेर गेल्यानंतर दिसतंच आपल्याला. स्वयंपाक माझा बऱ्यापैकी संध्याकाळी शिल्लक होता, मला अगदी काहीच बनवायचं काम नव्हतं. पण तरीही एखाद्या वेळेस काय होतं, मुलांना जर आपल्याकडून सांगितलं गेलं असेल ना की मी उद्या हे बनवेल, ते बनवेल, तर त्यांचं ते खूप जास्त लक्षात असतं. आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत ना पाणीपुरीच्या, त्या मी डीमार्टमधून आणलेल्या होत्या. ज्यावेळेस आपण नेहमीचा किराणा वगैरे घेतो त्यासाठी. एक दीड महिना झाला असेल त्यांना आणून आणि मी त्या काही त्यांना बनवूनच दिलेल्या नव्हत्या, त्या तशाच पडलेल्या होत्या घरामध्ये. आमची वेदूचं सारखं चालू होतं, तू कधीपासून सांगते पाणीपुरी बनवून देईल, पाणीपुरी बनवून देईल, तू बनवूनच देत नाही, आज काही करून बनवून दे. तर मग त्यासाठी घरी आल्यानंतर मग परत मला हा पाणीपुरीचा घाट जो आहे ना तो घालावा लागला होता. आणि बाहेरून आणलंही असतं मी, पण मग पुऱ्या घरी होत्या तर त्यासाठी मी बाकीचं जे साहित्य आहे ना ते बाहेरून आणलं. गोड पाणी आणि तिखट पाणी जे असतं ना पाणीपुरीसाठी लागणारं ते मी बाहेरूनच घेतलं. कांदा कट करून घेतला, रगडा मात्र घरी बनवलेला होता आणि पुऱ्या तळून घेतल्या, एवढंच केलेलं होतं. बुंदी वगैरे सगळं काही जे साहित्य होते ते बाहेरून आणलेलं होतं. पुऱ्या तळून झाल्यानंतर मग सगळं साहित्य पुढे घेऊन आली आणि मस्त छान सुरुवातीला आधी शेवपुरीची डिश बनवून दिली आणि त्यानंतर मग पाणीपुरी खाल्ली. तर असं संध्याकाळचा जो काही बेत होता तो झालेला होता. दोघं टाईम आज छान मस्त मज्जा होती. तर चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.